हॅलो नमस्कार, दत्त जयंती विशेष. आज आपण बनवणार आहोत मस्त kalidar sheveche ladu. एक किलो बेसनात योग्य प्रमाणात परफेक्ट शेवेचे लाडू कसे बनवायचे हे जाणून घेण्यासाठी ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे दत्त जयंतीच्या प्रसादासाठी शेवेचे लाडू कसे बनवायचे चला बघूया. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि रेसिपीज मध्ये.
अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
शेवेचे लाडू करण्यासाठी पहिल्यांदा आपण हे बेसन चाळून घेणार आहोत. ही चण्याची डाळ मी चक्कीतूनच दळून आणले. हे बघा कसं बारीक असं बेसन झाले ते. न भाजता ही डाळ चक्कीतून दळून आणायची. आता मी हे पीठ मळायला घेते. एक किलो पिठासाठी मी चवीपुरते मीठ आणि रंगासाठी मी थोडी हळद घालून घेते. आता मी हे सगळं मिक्स करून घेते आणि मळून घेते. आता हे थोडं थोडं पाणी घेऊन गोळा मळणार आहे. पीठ चाळून घेतलं ना की पीठ हलकं होतं आणि शेवई चांगली पडते. आता मी असं हे सर्व पीठ मळून घेते. थोडं थोडं पाणी घेऊन मळून घ्यायचं. आता हे शेवेचे लाडूचं पीठ आहे बघा, असं मळून घेतलंय. जास्त घट्टही करायचं नाही, असं मऊसर मळून घ्यायचं म्हणजे शेव पडायला सोपं जातं. आता आपण शेव करायला घेऊया. शेव तळून घेण्यासाठी इथे आता मी कढईत तेल तापत ठेवलंय. आता आपण हे गोळा सोऱ्यामध्ये भरून घेऊया. सोऱ्याला आधी ना तेल लावून घ्यायचं. पीठ दाबूनच भरायचं कारण त्यात हवा नाही राहिली पाहिजे. आता शेव करताना शेव तुटते मध्येच. हे बघा आता तेल तापले. आता आपण शेवया करायला घेऊया. शेव करताना तेल असं कडकडीत तापून घ्यायचं म्हणजे शेव चांगली होते. अशी पातळच करायची, सर्वभर करायची नाही. बुडबुडे कमी झाले ना की लगेच पलटून घ्यायची, कारण शेव आपल्याला कडक करायची नाहीये.
आता ही मी शेव काढून घेते. अशी दोन्ही बाजूने शेकली की काढून घ्यायची, जास्त कुरकुरीत करायची नाही. अजून एकदा शेव पाडून दाखवते. शेव मीडियम गॅसवरच शेकून घ्यायची, जास्त जाडसर शेव टाकायची नाही. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे शेव पाडून घ्यायची. शेव टाकल्या टाकल्या झारा लावायचा नाही. शेव जास्त कडक करायची नाही, मग पाक शोषणार नाही, म्हणून शेकली की लगेच काढून घ्यायची, जास्त तळायची नाही. शेव टाकल्या टाकल्या झारा किंवा चमचा लावायचा नाही. बुडबुडे कमी झाले की पलटून घ्यायची. दुसऱ्या बाजूनी शेकून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता शेवही चांगली झाली आणि रंगही छान आला आहे. अशा प्रकारे केलेत ना की शेवेचे लाडू छान होतील. अशा प्रकारे सर्व शेव तळून घेते. आता ही सर्व शेव आपली तळून झाली आहे. रंग बघा का कसा छान दिसतोय ते. आता ही आता आपण परातीत चुरून घेऊया. आता ही अशी चुरून घ्यायची. आता ही अशी सर्व शेव अशी बारीक अशी चुरून घ्यायची. मिक्सरला लावायची नाही, हातानेच अशी चुरून घ्यायची. मिक्सरला लावलं तर ते एकदम बारीक होईल, असं दिसायला पण लाडू छान दिसतात. आता अशा प्रकारे अशी सर्व शेव मी चुरून घेते. हे बघा, आता सर्व शेव आपली चुरून झाली आहे. बघा कशी सुटसुटीत झाली आहे. अशा पद्धतीने शेव चुरून घ्यायची, म्हणजे शेव चांगली मोकळी मोकळी होते आणि लाडू पण खायला छान लागतात. त्यांना कळीचे लाडूही म्हणतात. हे बघा, आता आपली ही सर्व शेव अशी चुरून झाली आहे. आता ही आपण पाक करायला घेऊया. आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
आता आपण पाक करायला घेऊया. एक किलो बेसनासाठी एक किलो साखर टाकायची आणि साखर भिजेल एवढं पाणी टाकायचं. शेवेच्या लाडूसाठी आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. हे शेवेचे लाडू खायला छान लागतात. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवर परफेक्ट बेसनाचे लाडू आणि हिवाळा स्पेशल मेथीचे लाडू या दोघांची रेसिपी आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेही तुम्ही जरूर बघा आणि कसे वाटले ते कमेंटमध्ये सांगा. एक किलो बेसनाला एक किलो साखर मी घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त घेऊ शकता. हा पाक आता उकळायला लागला आहे. हा पाक एक तारी होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे.
आता हा पाक आपला बनला आहे. एकतारी पाक बघण्यासाठी थोडासा पाक चमच्यात घ्यायचा आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बोटाने चेक करून घ्यायचा. अशी एक तार आली म्हणजे पाक आपला बनून तयार आहे.
आता पाक तयार झाला. आता गॅस बंद करते आणि त्यात वेलची पूड आणि आपले शेव घालून घेते.
वेलची पूड घालते आणि दोन चमचे तूप घालते, म्हणजे लाडूला स्वाद चांगला येतो.
लाडू खायला छान लागतात.
एकदा हे व्यवस्थित ढवळून घेते. आता ही सर्व उरलेली शेव आपण या पाकात घालून घेऊया. पाक करताना असं मोठं पातेलं घ्यायचं, म्हणजे मिश्रण करायला आपल्याला सोपं जातं. पण पाक गरम असतं म्हणून सांभाळून मिक्स करायचं.
ही सर्व शेव आपण घालून घेतली आहे. आता हे सगळं ढवळून घ्यायचं, व्यवस्थित सर्व बाजूनी ढवळून घ्यायचं. हे सर्व मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि ह्याच्यावर झाकण ठेवून एक तास तरी आपण ठेवून द्यायचं. मग शेव चांगली मुरते. असं दाबून दाबूनच ठेवायचं. आता एक तास आपण मुरायला ठेवूया आणि मग एक तासाने आपण लाडू करायला घेऊया. आता एक तास झालाय. आता हे बघा आपली शेव पण छान मुरली आहे. हे आता लाडू करायला घेऊया. हे मिश्रण गरम असतानाच लाडू करायला घ्यायचे, जास्त गार हे करायचे नाही. हे बघा आपलं मिश्रण इतकं व्यवस्थित बनलंय. असे लाडू छान वळायला येत आहे. असे घट्टच वळायचे. हे बघा असा गोल गरगरीत लाडू तयार. बघा किती छान दिसतो, रंगही छान आलाय. हे लाडू खायला छान लागतात. तुम्ही पण असे लाडू करून बघा, तुमच्याकडेही सर्वांना आवडतील. हे बघा अजून एक मी तुम्हाला बनवून दाखवते. कोमट असताना ते मिश्रणाचे लाडू करून घ्यायचे, गार जास्त होऊ द्यायचं नाही. हे बघा अशा प्रकारे मी सर्व लाडू करून घेते. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही या लाडूवर काजू, पिस्ते, मनुके लावू शकता. आमच्याकडे असे प्लेनच लाडू आवडतात, तर मी त्याला काही लावलेलं नाही. आता मी अशा प्रकारे सर्व लाडू करून घेते. हे लाडूचं मिश्रण जर फळफळीत झालं ना तर घाबरायचं कारण नाही. दोन चमचे तूप गरम करायचं आणि त्यात घालायचं आणि चमच्याने हलवून असं मस्त असे लाडू वळायला येतात. बघा कसे दिसायला असे छान दिसतात, खायलाही खूप छान लागतात. हे लाडू जास्तीत जास्त पंधरा दिवस टिकतात, पण आमच्याकडे सर्वांना आवडतात म्हणून ते लवकर संपतात. अशा ह्या अचूक पद्धतीने तुम्ही हे शेवेचे लाडू करून बघा.
तुम्ही असे लाडू नैवेद्यासाठी, लहान मुलांसाठी, प्रवासासाठी किंवा इतर वेळेला खाण्यासाठी बनवू शकता. हे लाडू खायला छान लागतात. तुम्ही बघू शकता हे दिसायला किती छान दिसतात. आपण यात कुठलाही रंग टाकलेला नाही आहे.
तुम्ही असे लाडू एकदा तरी न जरूर करून बघा आणि कसे वाटले ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक करा, तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर ही रेसिपी शेअर करा. अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पण असे कळीदार स्वादिष्ट शेवेचे लाडू बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Subscribe करा.